नमस्कार मित्रांनो, आपण यूट्यूबच्या माध्यमातून एका नव्या प्रवासाला सुरुवात करत आहोत, ज्याचं नाव आहे The Lok Drushti.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण राजगड किल्ला या ठिकाणी आलेलो आहेत. आमचे मित्र यशवर्धन यांच्याशी आपण बोलूयात. त्यांना एकंदरीत किल्ल्याचा अनुभव कसा आला ते सांगतायत, ऐका.
म्हणजे आपलं आता सकाळी निघलो आम्ही आणि चढायला लागलो. एकदम मस्त असं निसर्ग आहे सगळीकडं. आणि वरती आल्यावर वरती चढता चढता असा अनुभव येत गेला की एवढं मस्त बांधकाम, एवढं सुंदर बांधकाम त्या काळात, महाराजांच्या काळात कसं केलं असेल याचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि वरती इथे बालेकिल्ला आल्यावर तर स्वर्गच आहे जणू काय. आणि यावं सगळ्यांनी एकदा, हाच माझा अनुभव आहे. धन्यवाद.
ओके.
अजित, एकंदरीत किल्ल्याबद्दल काय कसा अनुभव वाटला तुम्हाला?
हा, तर आम्ही सकाळी 7ला निघालो होतो आणि निघालो तर आम्ही 10पर्यंत इथे पोचलो. येथून आल्यावर साधारण 10:30ला वर निघायला सुरुवात केली आम्ही. तर येता येता चांगले असे मित्र हे भेटले. प्रवास चांगला झाला आमचा. नमस्कार RUTIK SHITOLE, तुम्हाला राजगड किल्ल्यावर आल्यावर तुम्हाला काही माहिती भेटली आणि तुम्हाला काय कसे वाटले?
नमस्कार. आत्ताच आपण सकाळी किल्ला चढायला चालू केली, 10 वाजता किल्ला चढायला चालू केली.
हां.
एकंदरीत वाटलं होतं की किल्ला खूप जवळ असेल, पण वरती आल्यानंतर समजलं की किल्ल्याची उंची ही भरपूर अशी उंची आहे. तर किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला हे समजलं की या किल्ल्यावरून आपल्याला या ठिकाणी रायगड किल्ला पण दिसतोय.
हां.
ते पाहू शकता तुम्ही, तिथे समोरच रायगड किल्ला दिसतोय.
हां.
त्याच्यानंतर तिथं समोरच पाहू शकता तुम्ही तोरणा किल्ला पण दिसत आहे आपल्याला.
हां, 2 नंबर.
त्याचसोबत आपण तुम्हाला या ठिकाणी इकडे पण दाखवू शकतो. हा तुम्हाला सिंहगड किल्ला पण दिसतोय. या ठिकाणी पुणे इकडे राहतं आणि या ठिकाणी या साईडला कोकण राहतंय आपल्याला.
हां, सिंहगड. हां. कोकण. हां, ठीक आहे.
ओके. आणि त्याच्यानंतर हे महाराजांची इथे सदर आहे, म्हणजे सभा मंडप वगैरे, महाराजांचे निर्णय वगैरे, स्वराज्याचे भरपूर निर्णय इथूनच घेतले जात होते.
येते होते. हां. हां.
जवळपास महाराजांनी 25 वर्षे याच किल्ल्यावरून स्वराज्याचा राज्यकारभार पाहिलेला आहे. आणि या जवळपास 25 वर्षांपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे या किल्ल्यावरून स्वराज्याचा राज्यकारभार पाहिलेला आहे.
25 वर्ष. हां. ठीक आहे.
त्याच्यानंतर स्वराज्याचा विस्तार वाढत गेला. त्यानंतर स्वराज्याची राजधानी म्हणून रायगड किल्ल्याची उपासना देण्यात आली. नंतर रायगड किल्ल्यावरच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आणि एकंदरीत शिवाजी महाराजांच्या भरपूर या ठिकाणी ऐतिहासिक वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत.
राजगड.
बस या त्याच्यानंतर इथे आपण पाहू शकता संजीवनी माची या ठिकाणी पाहू शकता आपण.
हां.
या साईडला आपल्याला सॉरी या ठिकाणी सुळेचा माची आहे आणि तिकडे संजीवनी माची पाहायला भेटत आहे.
ठीक आहे. संजीवनी. हां.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, राजगड किल्ला या ठिकाणी पाहायला आल्यानंतर पाण्याच्या ठिकाणी किंवा अडचणीच्या ठिकाणी कोणी जाऊ नये. हे पाहू शकता आपण, या ठिकाणी पाहू शकता एक साप कसा बसलेला आहे एका ठिकाणी, त्याच्यामुळे काळजी घ्या. पाहू शकता आपण या ठिकाणी, हे पाहू शकता चंद्र तलाव आहे. हे खूप प्राचीन म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातील हे चंद्र तलाव आहे. ते ब्रह्मेश्वर मंदिर हे पाहू शकता आपण. तुम्ही इथे महादेवाचं मंदिर आहे, महादेवाची पिंड पण तुम्ही पाहू शकता.
जय शिवाजी, हर हर
जय भवानी, महादेव. चला
पहिलं काय तर अशी चढायची मावळी मावळी रबड.
आता कमीत कमी बाजूला रेलिंग बिलिंग तरी ह्यातलं काय.
आता पण ही कसं बसवलं असेल ही म्हणतोय मी, ही कसं काय बसवलं असेल.
मित्रांनो, एकाच जागेवरून आपण पाहू शकतात 5 किल्ल्यांचे आपल्याला दर्शन होत आहे. ते पाहू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला पुरंदर किल्ला दिसत आहे, लाल कलरमध्ये पुरंदर किल्ला दिसत आहे. त्याचबरोबर हे आपण समोर पाहू शकता सिंहगड किल्ला पण दिसत आहे, त्या ठिकाणी सिंहगड किल्ला आहे. आणि पुढे आल्यानंतर आपण तोरणा किल्ला हे पाहू शकता. हे बघा लाल कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे तोरणा किल्ला हा आहे. त्याच्यानंतर रायगड किल्ला पण आपण या फ्रेममध्ये
येऊन मन प्रसन्न झालं आमचं. असंच तुम्ही प्रत्येक किल्ल्यावर आम्हाला घेऊन जा, हीच आमची इच्छा आहे. उलट पाणी आहे. RUTIK SHITOLE असंच घेऊन ये आम्हाला, भारी वाटलं आम्हाला इकडे.
चला.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.